शेजारच्या मैत्रिणीनं टेरेसवरती वाळत घातलेले कपडे अजूनही काढलेले नाहीयेत हे एका महिलेच्या लक्षात आलं. त्यामुळे तिनं त्या मैत्रिणीला फोन केला, मात्र तिनं काही फोन उचलला नाही. त्यानंतर तिनं तिच्या नवऱ्याला फोन केला, त्यानंही फोन उचलला नाही. त्यामुळे तिनं तिच्या घरी जाऊन दरवाजा वाजवला. यानंतर देखील त्या दोघांनी काहीच प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे तिनं थेट पोलिसांना फोन लावला. पोलीस दरवाजा तोडून आतमध्ये गेले तेव्हा जे समोर दिसलं ते हृदय पिळवटून टाकणारं होतं. 5 वर्षांपूर्वी प्रेमविवाह केलेल्या या जोडप्याचा गिझरच्या गॅस गळतीमुळे गुदमरून मृत्यू झाला होता. मंडळी, ही घटना आहे उत्तर प्रदेशातील पिलीभीत जिल्ह्यातली. भाड्याच्या घरात राहणाऱ्या पती पत्नीचे मृतदेह बाथरूममध्ये आढळून आल्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. 42 वर्षाचे हरिजिंदर सिंह आणि 40 वर्षाच्या असणाऱ्या त्यांच्या पत्नी रेणू सक्सेना यांचा या घटनेमध्ये मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार रेणू यांचा हात फ्रॅक्चर होता, त्यामुळे हरिजिंदर ही रेणूची काळजी घेत होते. मंडळी, ही एकच घटना नाहीये. या कडाक्याच्या थंडीत गिझरमुळे अपघात झालेल्या घटनांची आकडेवारी खूप वाढताना दिसतीये. एकीकडे माणसाला गिझरचा शॉक लागलेला दिसतोय, तर दुसरीकडे थेट गुदमरून मृत्यू झाल्याचं दिसून येतोय. मग हे गॅस गिझरमुळे सारखे मृत्यू का होत आहेत, या घटना कशा घडतात आणि त्यावरती आपण काय उपाय करू शकतो हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, दिवसेंदिवस थंडी वाढत चालली आहे. या वाढत्या थंडीमुळे आधीच लोक थंड पाण्यामध्ये हात घालताना 10 वेळा विचार करतायत. त्यात गिझरच्या गरम पाण्यानं आंघोळ करणं हाच लोकांचा सर्रास ऑप्शन असतो. परंतु याच गिझरच्या निष्काळजी वापरामुळे अनेकांचे आतापर्यंत बळी गेलेत. ही अतिशय गंभीर समस्या असून गॅस गिझरमुळे मृत्यू कसा ओढवतो हे सगळ्यात आधी जाणून घेऊयात. तर बघा मंडळी, हे मृत्यू प्रामुख्याने जास्त करून चुकीच्या वापराच्या पद्धतीमुळे आणि हवेच्या कमतरतेमुळे होतात आणि तांत्रिक बिघाडामुळे क्वचितच घडताना दिसतात. हे गॅस geyser वर्क करण्यामागे त्यातला पहिला विषारी घटक म्हणजे कार्बन मोनॉक्साईड. गॅस गिझरमध्ये पाणी गरम करण्यासाठी LPG गॅसचा वापर होतो आणि तो गॅस जळण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. जर बाथरूममध्ये हवा यायला मार्ग नसेल तर काही वेळात तिथला ऑक्सिजन संपतो आणि कार्बन मोनॉक्साईड हा विषारी वायू तयार होऊ लागतो. आता इथं विषय होतो काय की या वायूला कोणताच रंग नसतो आणि त्यामध्ये तो गंधही नसतो, त्यामुळे तो हवेत पसरला हे आपल्याला समजतच नाही. परिणामी श्वासावाटे हा वायू शरीरात गेल्यावर रक्तातील ऑक्सिजन वाहून नेण्याची क्षमता कमी करतो. यामुळे माणसाच्या मेंदूला ऑक्सिजन मिळत नाही आणि माणूस तिथंच गुदमरून बेशुद्ध होतो. वेळीच मदत मिळाली नाही की तिथेच त्याचा मृत्यू होतो. यासोबतच आणखी 2 प्रकारचे गॅस geyser आपल्याला पाहायला मिळतात, एक storage geyser आणि दुसरा इन्स्टंट geyser. यातल्या स्टोरेज गिझरमध्ये पाणी टाकीत जमा होऊन हळूहळू गरम होऊ लागतं. त्यात थर्मोस्टॅट निश्चित तापमानावर पोहोचताच हीटिंग बंद करतो. त्यानंतर आपण शॉवर किंवा नळ चालू केल्यावर गरम पाणी बाहेर येतं. याच्या तुलनेत दुसऱ्या इन्स्टंट गिझरमध्ये टाकी नसते. तुम्ही geyser चालू करताच हीटिंग कॉईल लगेचच पाणी गरम करते. यासाठी कुठलीही वाट बघावी लागत नाही. त्याचबरोबर या गॅस गिझरमुळे आतापर्यंत मृत्यू झालेल्या बऱ्याच घटना घडल्या आहेत. त्यातलीच एक म्हणजे जून महिन्यामध्ये कोल्हापुरात अशाच एका नव दाम्पत्याचा गुदमरून मृत्यू झाला. सागर सुरेश करमळकर आणि सुषमा सागर करमळकर हे नव दाम्पत्य आंबोली इथं फिरण्यासाठी गेलं होतं.
आंबोलीवरून परतल्यावर ते आपल्या घरी म्हणजेच भावेश्वरी कॉलनीमध्ये आले. त्यांचा फोन सातत्यानं स्विच ऑफ लागत होता. नातेवाईकांनी घरी येऊन माहिती घेतल्यावर समजलं की गॅस गिझरचा गॅस लिकेज होऊन या दोघांचाही मृत्यू झालाय. त्यांच्या घरामध्ये सगळीकडे गॅस गिझरचा वास पसरला होता. मंडळी, काही दिवसांपूर्वी अशीच एक दुर्दैवी घटना उत्तर प्रदेशातील अलीगडमध्ये घडली. बाथरूममध्ये गॅस गिझरमुळे गुदमरून एका 12 वर्षाच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. अशा अनेक घटना सध्या समोर येत आहेत. तर बघा मंडळी, सांगण्याचा मुद्दा असा आहे की हिवाळा वाढल्यामुळे आपल्या रोजच्या जीवनात गिझरचा वापर देखील वाढलेला दिसून येतोय. पण माणूस चूक भुलीने एक गोष्ट विसरून जातो आणि होत्याचं नव्हतं घडतं. अनेकदा आपला निष्काळजीपणा आपल्याला नडतो. त्यामुळं या निष्काळजीपणाच्या सुरात सूर मिसळण्यापेक्षा वेळीच काळजीचं पाऊल उचललेलं बरं. त्यासाठी उपाय म्हणून तुम्ही पहिलं म्हणजे तर बाथरूममधली हवा ही खेळती ठेवायला हवी आहे. बाथरूममध्ये जर एक्झॉस्ट फॅन असेल तर कार्बन ऑक्साईड जमण्यापासून रोखायला मदत होते. सोबतच गॅस गिझरची पाईपलाईनची नियमित तपासणी करायला हवी आहे. गळती किंवा तडा दिसल्यास लगेचच पाईपलाईन बदलून घ्यायला हवी आहे. gas geyser हे लहान मुलं आणि वयस्कर लोकांना एकट्यानं वापरून देऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छोट्या बाथरूममध्ये gas geyser हे कधीच बसवू नका. गॅस गिझरपेक्षा इलेक्ट्रिक geyser हा खूप पटीनं सुरक्षित असतो. काही लोक खर्च टाळण्यासाठी गॅस गिझरचा वापर करतात, परंतु इलेक्ट्रिक गिझरमुळे कार्बन ऑक्साईड पॉइझनिंगचा धोका शून्य असतो. त्यात आधीपासूनच ओव्हरहीट प्रोटेक्शन आणि सुरक्षा वॉल्व बसवलेले असतात. जर गिझरची वेळेवर सर्व्हिसिंग केली नाही तर त्याची कार्यक्षमता कमी होऊ लागते. साधारणपणे 6 ते 8 महिन्यांमधून गिझरची सर्व्हिसिंग नक्की करावी. यामुळे हीटिंग एलिमेंट, टाकी, सेफ्टी सिस्टीम सगळ्या गोष्टी चांगल्या स्थितीत काम करतात. geyser नेहमी 40 डिग्री सेल्सिअस ते 55 डिग्री सेल्सिअस दरम्यान सेट करणं सुरक्षित असतं. हे रोजच्या कामांसाठी आणि अंघोळीसाठी अगदी योग्य, तसंच मुलांसाठीही सुरक्षित आहे. यात पुरेसं गरम पाणी सुद्धा मिळतं, परंतु याला जास्त तापमानावर ठेवल्यावर भाजण्याचा धोका वाढतो आणि त्यामागं वीजही जास्त खर्च होते. माणसाच्या नजरचुकीमुळे राहिलेली एक गोष्ट जीवानिशी खेळ करू शकते. त्यामुळे माणसांनी geyser वापराबाबत या सगळ्या गोष्टींची काळजी ही आवश्यक घेतलीच पाहिजेत. हल्लीच्या फास्ट फॉरवर्ड जगामध्ये माणूस एका एका गोष्टीचं भान हरवत चालला ही गोष्ट खरी आहे, पण हाच निष्काळजीपणा माणसांना मरणाच्या दारात आणून उभं करतो. त्यामुळे या सगळ्या उपायांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्यासोबत जबाबदारी देखील आहे. तुम्हाला गॅस geyser बद्दल अजून काही प्रश्न आहेत का? आणि गॅस geyser बाबत तुमचं मत काय, तुम्हाला कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतंय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.